अकोल्यातील उगवा ग्रामपंचायतीच्या वॉर्ड क्रमांक 5 मध्ये रस्ता आणि सांडपाणी जाण्यासाठी नाला नसल्यामुळे रस्त्यावर घाणीचं साम्राज्य पसरलं आहे. ग्रामपंचायत याकडे लक्ष देत नसल्यामुळे गावातील युवक सचिन बहाकार यानं उगवा ग्रामपंचायत कार्यालयाजवळ आमरण उपोषण सुरू केलं आहे. अकोल्यातील उगवा ग्रामपंचायतीच्या वॉर्ड क्रमांक 5 मध्ये रस्ता आणि सांडपाणी जाण्यासाठी नाला नसल्यामुळे रस्त्यावर घाणीचं साम्राज्य पसरलंय. ग्रामपंचायतीच्या या धोरणाविरोधात गावातील युवक सचिन बहाकर यांनी उगवा ग्रामपंचायत कार्यालयाजवळ आमरण उपोषण सुरू केलंय. या घाणीमुळे गावकरी त्रस्त झाले आहेत, तर नागरिकांचं आरोग्यही धोक्यात आलंय. याबाबत ग्रामपंचायतीकडे तक्रार करूनही अद्याप कोणतीही कारवाई झाली नाही. यामुळे वरिष्ठांना निवेदन सादर केल्यामुळे चिडलेल्या सरपंचांनी नागरिकांच्या नावानं नोटीस काढल्याचा आरोप करण्यात आला आहे. घाणीमुळे गावात डासांचं प्रमाण वाढलं, तर एका चिमुकलीला याचा भुर्दंड देखील भरावा लागलाय.
गेल्या 4-5 महिन्याच्या आधी आमच्या वार्डात चिखल म्हणजे एक नाली आणि रस्त्याचा खूप मोठा प्रॉब्लेम होता. आम्ही वारंवार सरपंच आणि ग्रामसेवक यांना वारंवार विनंती करत होतो. आम्ही अर्जसुद्धा केले की साहेब, आमच्या नालीचा आमच्या वार्डात खूप मोठा प्रॉब्लेम आहे, तुम्ही नाली आणि रस्त्याची व्यवस्था करून द्या. सरपंच म्हणत होते की आमच्याकडे कोणता निधी उपलब्ध नाही आहे. आमच्या वार्डातल्या लोकांनी किंवा नागरिकांनी त्यांना 25 ते 30 हजार रुपये वर्गणी गोळा करून दिली. नंतर ते 4 महिने त्यांनी आम्हाला चेकवलं की बा आम्ही आज करतो, उद्या करतो, बस पैप आलेच, अशा पद्धतीचे आम्हाला उडवाउडवीचे उत्तरं दिले. नंतर त्यांनी आम्ही म्हटलं बा आम्ही जिल्हाधिकारी साहेबाकडे जातो, तुम्ही जर आमचे पैसे परत नसाल देत तर. त्यांना आमचे पैसे परत आणून दिले आणि आमच्या तिथच्या नागरिकांना ग्रामपंचायतीच्या नोटिसा दिल्या की तुमच्या सांडपाण्याची व्यवस्था तुम्हीच करा, नाही तर आम्ही तुमच्यावर कायदेशीर कारवाई करीन.